ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. जिल्ह्याला भुजबळ यांच्या माध्यमातून चौथे मंत्रिपद मिळालं. त्यानंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी स्पर्धा वाढल्याची चर्चा सुरू होती. शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस तिघेही पालकमंत्रीपदावर दावा करत आहेत. अशातच छगन भुजबळ यांच्या शपथविधीमुळे दादा भुसे आणि गिरीश महाजन यांचं टेन्शन वाढलं होतं. नाशिकचे पालकत्व नेमके कोणाकडे जाणार असा प्रश्न उपस्थित होत होता. दरम्यान छगन भुजबळ यांनी दादा भुसे आणि गिरीश महाजन यांना दिलासा देणारी एक घोषणा केली आहे. मी नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक नाही असं छगन भुजबळ यांनी आज स्पष्ट केलंय. मला नाशिकसाठी जे काही करायचे आहे ते मी करत आहे असं देखील यावेळी भुजबळांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या शर्यतीत भुजबळांनी रस दाखवले दाखवलेला दिसत नाही. ही दादा भुसे आणि गिरीश महाजनांना दिलासा देणारी बातमी आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना छगन भुजबळ यांनी म्हटलंय की माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला आहे. ढगफुटी देखील काही ठिकाणी झाली आहे. पदा अधिकाऱ्यांसोबत कुंभमेळ्यापासून शहरातील सर्व प्रश्नांवर चर्चा सुरू आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनावर बोलताना त्यांनी म्हटलं की आर्थिक संदर्भात प्रश्न मंत्रिमंडळात सोडवावे जातात. तो मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. मी पस्तीस वर्षापासून शिवसेना सोडली आहे, त्यामुळे मला भरत गोगावले यांची माहिती नाही. शिवसेना दादा कोण निर्णय घेतात ते मला माहिती नाही. मी बाहेर आल्यानंतर तिथे पुन्हा जाण्याची जाण्याचा प्रश्न नाही. नारायण राणे जाण्याचा प्रश्न देखील अजिबात नाही. मी शिवसेना सोडली त्यानंतर मोठे रणकंदन झाले होते. बाळासाहेब आणि आमचे देखील मोठे वाद झाले होते. मात्र नंतरच्या काळात आम्ही एकत्र बसून आम्ही तो संपूर्ण वाद मिटवला. पण त्यावेळी शिवसेनेचे सर्व निर्णय बाळासाहेब ठाकरे घेत होते असं छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.